कोल्हा. काय नाव आहे गोष्टीचं? धूर्त कोल्हा. काय असते? एक नदी असते. हा, त्या नदीमध्ये खूप सारे मासे असतात. त्यातले काही मासे असे उडी मारतात. तुम्ही बघितलं ना माशांना उडी मारताना असं पाहिले की नाही? तशी उडी मारत असतात. आता कावळा असतो ना, तो झाडावरती असा बसून ते बघत असतो. हा हा, त्याला तर असा मासा उडी मारतो तसा कावळा भुरकन जातो आणि त्या माशाला पकडतो चोचीने. हा, चोचीमध्ये पकडतो आणि थोडं लांब असा उडत जाऊन झाडावरती बसतो. आणि तो आता मासा खाणार असतो झाडावर बसून. पण शेजारी खाली एक कोल्हा असतो ना, कोल्हा नाही, लांडगा. लांडगा असतो ना जंगलामध्ये, लांडगा मी दाखवलं तुम्हाला चित्र लांडग्याचं. हा, तसा एक लांडगा असतो. तो लांडगा आहे ना, तो खूप भुकेला असतो. त्याला काहीतरी खायचं असते. खूप शोधतो, इकडे जातो तिकडे जातो, सगळ्या ठिकाणी बघतो जंगलामध्ये, पण त्याला खायला काय मिळत नाही. आता काय करावं बरं, भूक तर फार लागले, भूक तर फार लागले, आता काय करू म्हणून बाई आता मी काय करू असा करून तो असा विचार करत तिकडे येत असतो. तर त्याला झाडावरती कावळ्याच्या तोंडात काय दिसतो? मासा दिसतो. अरे वा, थोडी तर भूक जाईल, कोल्हा मनात विचार करतो आणि तिकडे तो येतो. पण सांगतो कावळा तर झाडावर बसलेला आहे, आता त्याच्या तोंडातला मासा कसा काय खायचा बरं, कसं काय खायला मिळणार? म्हणून तो काय करतो, एक युक्ती सुचते त्याला. तो काय सांगतो, तिकडे जातो झाडाजवळ आणि म्हणतो कसा की कावळे दादा, कावळे दादा, तुमचा आवाज किती गोड आहे, तुम्ही गा ना जरा, किती छान गाता तुम्ही. कावळ्याला खरंच वाटतं. तो गाणं बोलण्यासाठी अशी चोच उघडतो आणि चोचीतला मासा खाली पडतो. तो धावत जाऊन लांडगा तोंडात असा झेलतो आणि खातो आणि धूम पळत सुटतो. कावळा तो बघतच राहतो. खोटी खोटी स्तुती केली आणि तसा तो वागला, त्याच्यामुळे त्याच्या हातातला जो मासा होता तो निसटून गेला. कळली गोष्ट? आवडली? छान. काय वाजवा.
1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3.